अद्याप निवडणुका जाहीर व्हायच्यात बरं का. त्या जाहीर होण्याआधीच एखाद्या नाटकाची नांदी सुरू व्हावी असं वातावरण सध्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात दिसू लागलेलं आहे. या सगळ्या धामधुमीत DG9 media या आपल्या मीडिया मॅनेजमेंट कंपनीच्या टीम महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात सर्वे करत फिरत आहेत. आपल्या कोकणातल्या टीमकडून सतत काही ना काही इनपुट्स मुंबईकडे येत असतात. या सगळ्या इनपुट्सवर आमची जी मीडिया मॅनेजमेंट कंपनी जी आहे ती काम करत असते. मी स्वतः अजून त्यांच्या त्या रुटीनमध्ये शिरलेलो नाही, कारण हा नवीन स्टुडिओ आहे, अजून बऱ्याच गोष्टी इथे व्हायच्या आहेत, त्याच्यात मी अडकलेलो आहे. पण लवकरच त्यांच्या सर्वे रिपोर्ट्सवर आपले व्हिडिओज येणार आहेत विश्लेषणाचे. या रिपोर्ट्समधूनच एक गोष्ट सध्या चर्चेचा विषय बनलेली आहे. सगळ्यात आधी या विषयावर शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम का गरम झाले आहेत हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. पहा,
विपुल कदम कोण, त्यांचा guhagar मतदारसंघाशी संबंध काय आणि त्यांना उमेदवारी कशी मिळते हा पर्यंत मोठा प्रश्न आहे. eknath shinde किंवा त्यांचे चिरंजीव हे आपल्या जवळच्या नातेवाईक म्हणून जर तिकीट देणार असतील, एक नवीन प्रथा शिवसेनेमध्ये पाडणार असतील तर ते शिवसैनिकांना भावेल असं मला वाटत नाही. शिवसैनिकांनी वर्षानुवर्ष रात्रंदिवस ज्यांनी काम केलं त्यांना बाजूला ठेवून आपले नातेवाईक म्हणून गुहागरमध्ये आणून तिथं त्यांना उमेदवारी द्यायची, असं जर केलं eknath shinde यांनी तर त्यांना 100% पराभवाला समोर जायला लागेल. हे कुठल्याही जोशी आडनावाच्या ब्राह्मणाकडे जाऊन बघण्याची आवश्यकता नाही आणि त्या उमेदवाराचा माझा काडीचाही संबंध नसेल. मी गुहागरमध्ये पाय ठेवणार नाही निवडणुकीसाठी.
पाहिलं मित्रांनो, रामदासभाई ज्या पद्धतीनं आपला रोष व्यक्त करताना दिसत आहेत तसं खरंच काही घडलेलं आहे का? विषय guhagar विधानसभा मतदारसंघाचा आहे. या मतदारसंघातून 2009, 2014 आणि 2019 या सलग 15 वर्षाच्या कालखंडात तरी एकच उमेदवार सातत्यानं निवडून गेलेला आहे. या उमेदवाराचं नाव आहे भास्कर जाधव. ramdas kadam हे 2009ला भास्कर जाधवांच्या विरोधात लढले होते, कारण भास्कर शेठ हे त्यावेळेस शरद पवारांच्या NCPत गेले होते. 2009 साली भाजपा सेना युती असूनही इथले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विनय नातू हे स्वतंत्र लढले होते अपक्ष म्हणून, आणि त्यांनी जवळपास 30,000 मतं खाल्ली होती, 29,600 काहीतरी. त्यामुळं रामदासभाई ही निवडणूक हरले होते. 2014ला युती तुटली होती. भाजपकडून पुन्हा विनय नातू अधिकृत उमेदवार आणि शिवसेनेकडून विजयकुमार भोसले लढले होते. आता या दोघांना मिळालेल्या मतांची बेरीज जर आपण केली तर त्या मतांच्या जोरावर भास्कर जाधवांना हरवता आलं असतं. म्हणजे या मतदारसंघात आधी भास्कर जाधव या व्यक्तीशिवाय शिवसेना या पक्षापाठोपाठ जर कुणाचं वजन आहे तर ते भाजपचं आहे. पण भास्कर जाधव हे कुठल्याही पक्षात असले तरी क्रमांक 1ची मतं ते मिळवतातच, हे सुद्धा तितकंच खरं आहे. आता असतात काही आमदारांचे त्यांनी बांधलेले मतदारसंघ, जनाधार असतो, वचक किंवा विकास यापैकी एक काहीतरी असतं. तर भास्कर जाधवांच्या बाबतीत यावेळेस गुहागरमध्ये मागच्या 3 टर्म नंतरची अँटी इन्कम्बन्सी जोरात आहे, जोरदार आहे. भास्कर जाधव हे मागच्या काही वर्षात जबरदस्त वैफल्यग्रस्त झालेले दिसत आहेत. भंडाऱ्याला 2 तास लाईनीत थांबलो, माझा नंबर आला, पंक्तीला बसलो आणि बघितलं तर बुंदीच संपली. न जेवताच बाहेर आलो तर चप्पल चोरीला गेली. असा काहीसा प्रकार भास्कररावांच्या बाबतीत घडलेला आहे. हसू नका. सेनेतून NCP आणि पुन्हा NCPतून शिवसेना असा प्रवास करत त्यांनी मंत्रिपदासाठी नवस सायास बरेच केले, पण ते जिथं जिथं गेले तिथे त्यांचाच पत्ता कट झाला. NCP सोडलेल्या भास्कर शेठवर शरद पवारांचा राग होता असं म्हणतात. त्यांनी महाविकास आघाडी सरकार जेव्हा बनलं तेव्हा सेनेच्या मंत्र्यांच्या यादीतलं भास्कर जाधवांचं नाव वगळायला लावलं होतं. त्यात शरद पवार पडले महाविकास आघाडीचे शिल्पकार. इथं त्यांचा शब्द हा अंतिम होता. पवारांच्या शब्दाखातर तर उद्धवजी CM बनले ना, नाहीतर ते काय CM बनणार नव्हते, नाही का? त्यांना तर अजिबात यात रस नव्हता म्हणे. असो, विनोद पुरे विषय गंभीर आहे. आपण guhagar विधानसभेचा विचार करत होतो आणि त्यातल्या त्यात हा ताजा वाद जो लागलीच काही लोकांनी अशा वळणावर नेऊन ठेवला आहे की ramdas kadam eknath शिंदेंना सोडणार, म्हणजे ramdas kadam शिवसेना सोडणार, अशा वळणावर नेऊन ठेवलेलं आहे. मित्रो, याच वादावर आज आपण विस्तृतपणे प्रकाश टाकणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DG9. मित्रो नमस्कार. सध्याच्या शिवसेना, भाजपा आणि अजितदादा गट यांच्यातल्या महायुतीतलं सीट शेअरिंग कसं असेल यावर बरेच खल सुरू आहेत. नेमकं काही सांगू शकत नाही आपण. पण लोकसभेला काही जागांवर झालेल्या तडजोडी वगळता आता विधानसभेला महायुतीतला प्रत्येक पक्ष आपल्या हक्काच्या जागांवर, म्हणजे मागच्या खेपेला जिंकलेल्या जागा लढवण्यावर ठाम राहणार आहे, हे एवढं तर नक्की आहे. गुहागरची जागा ही शिवसेनेनं जिंकलेली जागा आहे, त्यामुळं ती जागा शिवसेना सोडणार नाही. कारण आता जागा वाटपात जास्तीत जास्त जागांचा दावा करणं हे वेगळं, प्रत्यक्षात वाट्याला आलेल्या जागांवर विजयाची शक्यता जास्तीत जास्त असेल त्या जागांवर उमेदवार देणं हे जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या भानगडीत रामदासभाईंना guhagar लढवायचं नाही एवढं निश्चित आहे. मग ते या मतदारसंघात घडणाऱ्या घडामोडींवर एवढे हार्शली रिॲक्ट का होत आहेत असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. कारण जे नाव सध्या शिवसेनेकडून नव्हे तर स्थानिक शिवसैनिकांकडून चालवलं जाते किंवा सामान्य जनतेला हे नाव आमदार म्हणून अपेक्षित आहे, त्या विपुल कदमांना भाईंचा विरोध नेमका कशासाठी हे मात्र कळायला मार्ग नाही. गुहागरच्या तरुणांमध्ये विपुल कदम हे नाव खरं तर राजकारणापलीकडच्या नात्यांसाठी प्रसिद्ध आहे, पण त्यांचं नातं थेट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी आहे. खासदार डॉक्टर shirkant_shinde यांचे ते मेहुणे आहेत.
विपुल कदम यांना हा ॲडव्हान्टेज जरूर आहे, पण ते निव्वळ याच एका कारणामुळे चर्चेत आलेले नसून त्यांनी मागच्या काही वर्षात गुहागरमध्ये अनेक सामाजिक कामं केलेली आहेत. स्थानिक आमदार विरोधी विचारांचा असतानाही समाजासाठी किंवा गुहागरच्या जनतेसाठी विकास निधी मिळावा यासाठी प्रयत्न करून विपुल कदम यांनी शिंदे सरकारच्या मागच्या 2.5 वर्षांच्या कालखंडात गुहागरमध्ये अनेक विकास प्रकल्प सुरू करून घेतलेले आहेत. भास्कर शेठच्या बाबतीत झाले काय तर ते थोडे चिडचिडे झालेले आहेत. कार्यकर्त्यांवर खेकसणं, अंगावर धावून जाणं, थोडंसं तिरसट बोलणं, यामुळे जनताच काय तर उबाठा सेनेतले बरेचसे पदाधिकारी त्यांच्यावर नाराज आहेत. एकंदरच या मतदारसंघात बदल हवा आहे लोकांना. पण विपुल कदम यांनी स्वतः निवडणूक लढवण्याबाबत कुठेही वाच्यता केलेली नाही. त्यांचा नाही पण त्यांच्या कार्यकर्त्यांचा मात्र आग्रह आहे की विपुल कदम यांनी गुहागरची जागा लढवावी. मागच्या आठवड्यात वर्षावर गुहागरमधल्या ज्येष्ठ शिवसैनिकांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. त्यात एक सूर लागला होता की विपुल कदम यांना शिंदेंच्या शिवसेनेनं तिकीट द्यायला हवं. ही बातमी माध्यमांच्या प्रतिनिधींना समजताच त्यावर लागलीच ब्रेकिंग न्यूज केल्या गेल्या. पण निव्वळ त्या न्यूजच्या आधारे गुहागरचा उमेदवार ठरला असं म्हणणं चुकीचं ठरेल. पण आमच्या टीमनं गुहागरमधल्या जनमानसाचा अंदाज घेतला आहे. त्यांना शिवसेना आणि धनुष्यबाण, म्हणजे शिवसेना हवी आहे पण ती धनुष्यबाणवाली शिवसेना हवी आहे. मग उमेदवार जर विपुल कदम असतील तर काय, यावरही लोक सकारात्मकच आहेत. विपुल कदम यांचं मुख्यमंत्र्यांच्या घराशी काय नातं आहे यापेक्षा ते तरुण आहेत, आमदार नसतानाही ते मागच्या 2 वर्षात एवढं काम करून दाखवतात, तर त्यांना संधी मिळाली आमदारकीची तर निश्चितच फरक पडेल असं गुहागरचं जनमत आहे. युतीत भारतीय जनता पक्षाकडे हा मतदारसंघ जास्त काळ राहिलेला आहे यापूर्वी, त्यामुळं भाजपही विनय नातूंसाठी आग्रही असेल असं दिसतंय. पण नातू विरुद्ध भास्कर जाधव अशी लढत जर झाली तर इथले छोटे मोठे इच्छुक जे आहेत ना ते बंडखोरी करून मतांचं विभाजन हे नक्कीच करतील आणि मागच्या 3 टर्म्सप्रमाणे याही वेळेस भास्कर जाधव सहज जिंकून येतील असाही काही लोकांचा अंदाज आहे. युतीला एक एक जागा यावेळेस महत्त्वाची आहे. त्यात शिंदेंच्या नेतृत्वातली शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांच्यावर परफॉर्म करण्याचं प्रेशर सर्वाधिक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या जागांवर मागच्या वेळेस त्यांचे पक्ष जिंकलेले आहेत पण तिथं आता शिल्लक गटाचा आमदार आहे, त्या जागा जिंकणं म्हणजे जिंकणं हे सर्वाधिक महत्त्वाचं आहे. आणि त्या जिंकण्याचं जे प्रेशर आहे ना ते प्रेशरही अधिक आहे. हे प्रेशर झेलत परफॉर्म करताना इथल्या उमेदवाराचा कस लागणार आहे. तेव्हा विपुल कदम यांच्यासारखा पब्लिक डिमांडमधला उमेदवार नक्कीच चमत्कार घडवून जाऊ शकतो असं वातावरण आहे. स्थानिक पदाधिकारी या नावाला अनुकूल आहेत. फक्त विरोध होतोय तो रामदासभाईंकडून. ज्या रामदासभाईंची दोन्ही मुलं राजकारणात आहेत, रामदासभाई परिवारवादावर बोलत होते ना, त्यांची दोन्ही मुलं राजकारणात आहेत. योगेश कदम आमदार आहेत, सिद्धेश कदम हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळावर अध्यक्ष आहेत. असं असताना रामदासभाई हे विपुल कदमांच्या शिंदे फॅमिलीशी असणाऱ्या नात्यावरून एवढे ऑफेंड का झाले ते कळायला मार्ग नाही. राजकारणात घराणेशाही नको असं म्हणत असताना आपणही त्याच नावेतले प्रवासी आहोत हे बहुधा भाई विसरलेले असावेत. किंवा मी आमदार, माझा मुलगा आमदार, मी खासदार, माझा मुलगा नगरसेवक किंवा खासदार हे चालतं, पण मुलाचा मेवणा, मेवण्याचा पाहुणा, पाहुण्याचा पाहुणा नको, त्यांना चुकीचा पायंडा पडतो असं त्यांचं मत असावं. फिरून फिरून तिथेच येतंय गाड. खुद्द रामदासभाई आता निवृत्तीच्या गप्पा मारत असले तरी शिंदे साहेबांनी त्यांना यावेळेस कुठल्याही विधानसभा मतदारसंघातून उतरवलं तर ते प्रतिस्पर्ध्याला घाम फोडू शकतात. असो, एकंदर असं आहे की शिवसेनेला समोर दिसत असलेला उमेदवार फक्त नातं आडवं येतंय म्हणून नाकारायचा असेल तर भारतीय जनता पक्ष या जागेवर दावा सांगायला तयारच आहे आणि त्यांचा उमेदवारही तयार आहे, विनय नातू. इथे उबाठा आणि शिवसेना या दोन्ही गटांमध्ये विखुरलेली सेनेची जुनी मतं यावेळेस विपुल कदम यांच्या व्यक्तिगत करिश्म्यावर शिंदेंना आपल्याकडे वळवता येऊ शकतील असं इथला सर्वे सांगतो, मी सांगत नाही आहे. पण उमेदवार निवडीची चर्चा अनाकलनीय मुद्द्यांवर भरकटवून निवड चुकवली तर महायुतीचं नुकसान ठरलेलं आहे. एवढं फक्त या दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी ध्यानात घेत तिथल्या उमेदवाराची निवड करावी ही अपेक्षा. मी तुर्तास इथेच थांबतो. एकंदर या विषयावर तुमचं मत काय हे कमेंट्स करून जरूर कळवा. पुन्हा भेटू, सर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.